नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या चॅनलवरती ज्याचं नाव आहे sujatafitness. तर बरेच जण मला विचारत असतात की रनिंगसाठी नेमकी कोणते शूज वापरायचे, तर आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी. फक्त माझी एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि मग आपली प्रतिक्रिया नोंदवा. अर्धवट व्हिडिओ बघून चुकीच्या कमेंट करू नका. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आधीच्या टायमाला युनिस्टार, गोल्ड स्टार नावाचे बूट असायचे. अगदी त्या बुटावर देखील मुलं मुली रनिंग आउट ऑफ मारायचे. अगदी सुरुवातीच्या काळात माझा कलर देखील तेच बुटं होते. तर त्याची खासियत अशी आहे की तुम्ही ते कितीही धुमसूम वापरा, तुटता तुटत नाही. मी जेव्हा दहावीला होते शाळेत तेव्हा बाजार होता अकोल्याचा, पप्पांसोबत जाऊन ते बुटं घेतले होते. मी त्याचा वापर गायांचं शेण भरायला शेतात जाण्यासाठी करायचे. तर कॉलेजच्या फर्स्ट इयरपर्यंत ते बुटं माझ्याकडे होते. दप्तर फाटले, वह्यांचे कवर गेले, पण बुटं काय आपले आहे तसेच. तर फक्त त्याचा कलर उडाला होता आणि त्याचा जो खालचा सोल आहे ना त्याच्यामध्ये वावरात जाऊन जाऊन माती गेली होती. बाकी त्याची खासियत सांगायची झाली तर ते 3 ते 4 वर्ष बुटं वापरले मी. हल्ली जर सांगायचं झालं ना तर भरपूर साऱ्या नामांकित कंपन्यांचे बुटं देखील आहेत. मी स्वतः देखील बऱ्याच कंपन्यांचे बुटं वापरले व मी याच्यापैकी फक्त तुम्हाला 3च सांगणार आहे. म्हणजे त्या नामांकित कंपन्यांचे बुटाचे सोले जरा मऊ आणि लवचिक आहेत. आणि या बुटांची कंपॅरिझन जर आपण आपल्या स्टारच्या बुटांसोबत केली तर स्टारच्या बुटांच्या तुलनेत नामांकित कंपन्यांच्या ज्या बुटांनी रनिंग केली तर आपल्याला जास्त दणके बसत नाही. तर स्टारचे बुटं जे आहे त्याचा सोल कडक असतो, त्याच्यामुळे आपल्याला पायाला दणके बसतात. त्याच्यामुळे सुरुवातीला तर आपल्याला काही वाटत नाही, पण नंतर आपल्या ज्या पायाच्या नळ्या आहेत ना ते दुखायला सुरुवात होती. असो, तर आपण आपल्या मेन मुद्द्याला सुरुवात करूया. एखाद्याचं पैशाचं बजेट जर 700 ते 800 रुपयेपर्यंत असेल तर त्यांच्यासाठी सेगा कम्फर्ट हा बूट आहे. आपले भरती करणारे भरपूर विद्यार्थी हा बूट वापरतात. त्याच्यानंतर एखाद्याचं बजेट जरा जास्त असेल म्हणजे 2500 ते 3000 पर्यंत असेल तर त्यांच्यासाठी कलंजीचा बूट देखील चांगला आहे. म्हणजे याचा जो सोल आहे ना त्याला 2 वर्षाची वॉरंटी येते माझ्या अंदाजानुसार. म्हणजे आता येते की नाही मला माहीत नाही, पण ज्या वेळेला मी वापरत होते ना त्यावेळेला येत होती. आता तिसरा मुद्दा, ज्याचं बजेट 5000 किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे, एखाद्याचं असू शकतं, तर त्यांच्यासाठी नायकी कंपनीचा बूट देखील छान आहे. जवळपास आपण बघितलं तर इंटरनॅशनल मॅरेथॉन करणारे जे रनर आहेत ते नायकी कंपनीचाच बूट वापरतात. आता महत्त्वाची आणि मुद्द्याची गोष्ट अशी की माझं कोणतंही स्पोर्टचं दुकान नाही आहे किंवा मी कोणत्याही स्पोर्टच्या दुकानदाराशी संलग्न नाही आहे. हा व्हिडिओ आहे हा फक्त मी माहिती देण्यासाठी बनवला आहे. ज्याला घ्यायचं ते घ्या, अथवा तुमच्याकडे आहेच. कोणत्याही बुटावरती पळा, मला त्याच्याशी काही हरकत नाही आहे. कारण बुटं घातल्यावरती काय आपल्या पायाला चाकं नाही लागत आहे, आपलाच पाय आहे, आपल्याला सुचरायला लागतं तेव्हा कुठे जाऊन आपलं अंतर कटतं. हे झालं माझं साध्या बोलीभाषेत सांगणं.
आणि सर्व प्रकारच्या रनिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगत आहे ती म्हणजे अशी की रनिंगमधील 1600 मीटर, 800 मीटर, 100 मीटर, 5 किलोमीटर किंवा शॉर्ट रनिंग असो किंवा लॉंग रनिंग असो, हे अंतर धावण्यासाठी परफॉर्मन्स हा जगातील कोणत्याही कंपनीच्या बुटांमध्ये नसून तो आपल्या डोक्यामध्ये असतो. जर मनातून ठरवलं ना की आज मी 1600 टॉपरच्या पोरांमध्येच मारणार तर तो मारतो. आणि जर तो 1600ला घाबरला ना की माझ्याकडून होईल का नाही होणार, मला जर दम लागला आणि मी थांबलो तर मग कार्यक्रम बिघडतो. तर बघा, रनिंगच्या आधी ना डोक्यामध्ये माइंडसेट करून ठेवायचा की मी आज 1600 मारणारच. आणि जर मुलगी असेल ना तर तिने डोक्यामध्ये सेट करून ठेवायचं की मी आज 800 मारणारच. तर बघा, रनिंगचा परफॉर्मन्स हा बुटातून नसून आपल्या डोक्यातून पाहिजे. आणि मेन गोष्ट म्हणजे आपल्या पायात ताकद पाहिजे. आपला जो हिप फ्लेक्सर मसल आहे तो स्ट्रॉंग असल्यामुळे, म्हणजे त्याच्यात ताकद असल्यामुळे आपला पाय पुढून वरती उचलतो. अजून भरपूर सारे मसल आहेत पण सगळे नावं घेत नाही. आपल्या पायातील मसलमध्ये पॉवर पाहिजे आणि आपल्या बॉडीमध्ये पॉवर पाहिजे, तेव्हा रनिंग होणार. स्पष्ट सांगायचं जर झालं तर तुम्ही किती पण महाग असं बूट घ्या, म्हणजे आपली रनिंग कव्हर होईल असं नाहीये. म्हणजे पार तुम्ही सोन्याचे बूट जरी घालून पळाले ना तरी पाय आपल्यालाच उचलायला लागतो. सोन्या म्हणजे आपला क्लासचा किंवा आपला घरचा नाही. आता पुढचं तुमचं तुम्ही समजून घ्या, नाही तर परत व्हिडिओ खाली काही कमेंट करशाल. आता बघा, याच्यापेक्षाही उत्तम उदाहरण देऊन सांगायचं जर झालं ना तर हा फोटो व्यवस्थित बारकाईने बघा. गेल्या वर्षीचा फोटो आहे माझ्या अंदाजे, इन्स्टावरती आलं होतं. काही मुलं आणि मुली असे आहेत ना की ज्यांच्याकडं पायात बुटं घालायला म्हणजे बुटं घ्यायला देखील पैसे नसतात, अशी देखील परिस्थिती आहे. आणि असेच मुलं मुली मैदान गाजवतात. फक्त डोळ्यासमोर एकच चित्र असतं, आपले आईवडील कुठेतरी मोलमजुरी करतात, कुठेतरी आपल्या शेतात दुसऱ्यांच्या शेतात जाऊन रोजंदारीने काम करतात, कष्ट करतात. हे चित्र डोळ्यासमोर असल्यामुळे त्यांना कोणत्याही महागड्या कंपन्यांचे वस्तू घेऊन रनिंग करायची गरज नाही पडत. तर मला वाटतंय की सांगितलेली माहिती सर्वांना समजली असेल, त्याच्यातून काहीतरी बोध मिळाला असेल किंवा काहीतरी शिकायला भेटलं असेल. शेवटी जाता जाता सांगायचं असं आहे की आज मी एवढं तळतळ करून बोलायचं कारण असं आहे की गेल्या भरतीच्या वेळी जे मुलं मुलींना त्यांना मैदानाच्या बाहेर ढसाढसा रडताना बघितलं मी. त्यातील काही मुलांचे लग्न झाले होते, कोणाच्या घरचे काही आर्थिक प्रॉब्लेम होते, काही मुलींचे देखील लग्न झाले होते, काही मुली तर त्यांच्या बाळ आणि नवऱ्यासोबत तिथे आल्या होत्या, त्या देखील त्यांची घरचे कामं करून भरतीची तयारी करत असतील. त्यांच्याकडे बघून मला कुठेतरी असं वाटलं की त्या खचलेल्या सर्वांसाठी व्हिडिओ टाकावे. म्हणजे आपले व्हिडिओ बघून जर एखाद्याच्या बुडाला आग लागत असेल, तो जीवाचं रान करून पळत असेल, अभ्यास करत असेल, तर त्या सर्वांसाठी मी व्हिडिओ बनवणार आहे. समजा माझ्या कामाच्या वेळेमुळं थोडंसं व्हिडिओ शूट करायला थोडंसं मागे पुढे होईल, आणि मी गावाकडची असल्यामुळे माझी भाषा थोडीशी फटकळ आहे आणि डायरेक्ट बोलून थोडीशी स्पष्ट आहे. आतापर्यंत बरेच भरती क्लासेसला भेट दिली, अकॅडमीला देखील भेट दिली, पण कधी इन्स्टा यूट्यूबला टाकलं नाही. पण आता इथून पुढं नक्की टाकणार. त्याचं कारण असं आहे की अकॅडमीच्या क्लासेसच्या सराकडून मला असा फीडबॅक आला, त्यामुळे तुला शक्य होईल तेव्हा तर तुझ्या सोशल मीडियाद्वारे तू मुलांना मोटिवेट करत जा. खास त्या सर्वांची प्रेरणा घेऊन आता इथून पुढं आपले व्हिडिओ येतच राहणार. माझ्या मनात कोणालाही दुखवायचा काहीही हेतू नसतो. फक्त माझ्या डोक्यात एकच खटका असतो की सर्वांनी चांगली मेहनत करावी, चांगला अभ्यास करावा, चांगला मैदानी सराव करावा, म्हणून मी बोलत असते, बाकी काही नाही. फक्त माझी भाषा तेवढी ॲडजस्ट करून घ्या. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.